बघा, एका मनुष्याने 1200 रुपयास एक याप्रमाणे एकूण 10 शेळ्या खरेदी केल्या. त्यापैकी 3 शेळ्या 20% नफ्याने विकल्या, 2 शेळ्या मेल्या, तर उरलेल्या शेळ्या प्रत्येकी केवढ्यात विकाव्या म्हणजे एकंदरीत त्याला 6% एवढा नफा होईल असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. मित्रांनो, एका मनुष्यानं 1200 रुपयाला एक, लक्षात घ्या, याप्रमाणे 10 शेळ्या खरेदी केल्या. इथं नग आणि इथं दर आणि इथं येते एकूण किंमत. लक्षात घ्या लेकरांनो, या गणिताला अवघडात न घालता सोप्या पद्धतीनं सहज समजेल अशा भाषेत कसं समजावून सांगता येईल सर? बघा, या मनुष्यानं 1200 रुपये दरानं म्हणजे एक शेळी 1200 रुपयास अशा भावानं 10 शेळ्या म्हणजे 10 शेळ्यांचे नग खरेदी केले. मग आता खरेदी किंमत किती? अर्थात खरेदीची ही एकूण किंमत हा गुणाकार म्हणजे 12,000 रुपये. लक्षात घ्या, अर्थात खरेदी किंमत मिळाली. खरेदी किंमत किती हो सर? 12,000 रुपये. आता मधात काय झालं? 3 शेळ्या 20% नफ्याने विकल्या, 2 शेळ्या मेल्या, मरू द्या. उरलेल्या शेळ्या प्रत्येकी केवढ्यात विकाव्या म्हणजे एकंदरीत 6% एवढा त्याला नफा होईल. या मनुष्याला प्रस्तुत व्यवहारात 6% एवढा नफा हवा. आता लेकरांनो, नफा किंवा तोटा ही संकल्पना खरेदी किमतीवर आधारित आहे. नफा किंवा तोटा हा खरेदी किमतीवर होत असतो. या मनुष्याला 6% नफा हवा म्हणजे याला मांडायचं कसं, तर 12,000 गुणीला 6 भागीला 100 हा 6% नफा मांडून झाला. इथं गुणीला 12,000 का, तर ही खरेदी किंमत आहे. नफा असो किंवा तोटा हा खरेदी किमतीवर होत असतो.
एका वाक्यात या मनुष्याला 12,000 रुपये त्यानं जे खर्च केले 10 शेळ्या विकत घेऊन, या 12,000चे 6% त्याला नफा हवा. 6% नफ्याप्रमाणे किती रुपये करायचे हा मनाशी प्रश्न केला पाहिजे. मग इथं 2 शून्याला हे 2 शून्य गायब, 120 गुणिला 6 अर्थात 12 सकम 72, त्याला 720 रुपये नफा हवाय. तुमच्या लक्षात यायला का? आता इथं मांडतो वाटल्यास. आता या मनुष्याला प्रस्तुत व्यवहारात एकूण 6% नफा हवाय. म्हणजे किती नफा हवाय? 720 रुपये. त्याची खरेदी किंमत शेळ्यांची 10-12 हजार रुपये, त्याला 6% प्रमाणे नफा हवाय 720 रुपये. 12,000 आणि 720 बेरीज 12,720 रुपये. एका वाक्यात या 12,000चे त्याला 12,720 रुपये करायचे सर. लक्षात आलं तुमच्या? आता बिचाऱ्याच्या 2 शेळ्या मेल्या, मरू द्या, आणि त्याला 3 शेळ्या ह्या 20% नफ्यानं विकल्या. 3 शेळ्या ह्या त्यानं 20% नफ्यानं विकल्या. लक्षात घ्या, हे असं का मांडलं सर? त्यानं 3 शेळ्या, ह्या शेळ्या आहेत आणि ही शेळ्यांची खरेदी किंमत आहे आणि त्यानं 20% नफ्यानं त्या विकल्या. या 3 शेळ्या त्यानं ज्या 20% नफ्यानं विकल्या, या 3 शेळ्याची एकूण किती रक्कम त्याला प्राप्त झाली हे आपल्याला शोधायचं. इथं या 2 शून्याला हे 2 शून्य गायब, इथं 3 गुणिला 12 गुणिला 20, 12 3 36 गुणिला 20 म्हणजे 720. लक्षात घ्या, 720 काय तर या 3 शेळ्या विकून मिळालेला काय हो नफा.
3 शेळ्यांची खरेदी किंमत किती आहे? 3600 रुपये. आणि त्या 3 शेळ्या विकून या मनुष्यानं हा 20% प्रमाणे काय नफा मिळवला? 720. ही बेरीज करा, 0 2 6 7 13 3, हाताला 1 3 आणि 1 4, म्हणजे 4320 एवढी रक्कम त्याला, लक्षात घ्या, 3 शेळ्या विकून मिळाली 20% नफ्यासह. 4320 लक्षात ठेवा. आता या गणिताला मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या मनुष्याला 12,000चे 6% नफ्याप्रमाणे 12,720 करायचे. 6% नफ्याप्रमाणे त्याला करायचे 12,720 रुपये. 4320 रुपये 3 शेळ्या विकून 20% नफ्यासह त्याला प्राप्त झाले. मग ही वजाबाकी करा लेकरांनो. शून्यातून 0 0, दोनातून 2 0, सातातून 3 गेले 4, आता 12तून 4 गेले 8. बघा, त्या बिचाऱ्याच्या 2 शेळ्या वारल्या, 3 शेळ्या त्यानं विकल्या. 3 शेळ्या विकून मिळालेली रक्कम नफ्यासह 20% नफ्यासह 4320. लक्षात आलं का नाही तुमच्या? 12,000 रुपयामध्ये त्या मनुष्यानं शेळ्या खरेदी केल्या होत्या, त्याला 6% या खरेदीवर नफा हवा. म्हणजे या 12,000चे त्याला 12,720 रुपये 6% नफ्यानुसार हवेत. 12,720 मध्ये काय काय केलं? 3 शेळ्या विकल्या 20% नफ्यानं. 3 शेळ्यांची एकूण किंमत 4320 एवढी रक्कम त्याला प्राप्त झाली. आता ही वजाबाकी 8,400 रुपये. मात्र आता त्याच्याकडं लेकरांनो फक्त 5 शेळ्या विकण्यासाठी विक्रीसाठी उरल्या. कशा काय? 2 शेळ्या वारल्या, 3 शेळ्या त्यानं विकल्या, 3 शेळ्याची ही रक्कम गवसली. आता हे 8,400 रुपये त्याला प्राप्त करायचे कशातून? 5 शेळ्या विकून. मग इथं 8,400 आणि भागीला 5 करा, म्हणजे प्रत्येक शेळी केवढ्यात त्यानं विकावी, हा जो आपल्याला मुख्य प्रश्न विचारला त्याचं उत्तर प्राप्त होईल. बघा, 5 1 5 वाटल्यास हा भागाकार इथं घेऊ म्हणजे तुमच्या संग्रही 8,400 भागीला 5. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग द्या. 5 1 5, उरले 3 झाले 34, 5 सक 30, उरले 4 झाले 40, 5 8 40, उरलं 0 या संख्येवर. प्रश्न विचारला होता, उरलेल्या शेळ्या प्रत्येकी केवढ्यात विकाव्या? प्रत्येकी म्हणजे प्रत्येक शेळी त्यांना केवढ्यात विकावी असा प्रश्न होता. उत्तर मिळालं, त्याने प्रत्येक शेळी विकावी केवढ्यात हो? 1680 रुपयामध्ये. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची विक्री किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही मनाला बुद्धीला जड बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.